मी मोरचूद बोलतोय. बागायतदार मित्रांनो, सध्या माझा वापर तुम्ही करताय. वातावरण खूप अडचणीचं आहे, रोगराईचं प्रमाणही वाढतंय. अशा वेळी तुम्ही मला म्हणजे मोरचूदला, कॉपर सल्फेटला, तुतीला वापरायचा प्रयत्न करत आहात. मला खूप मोठं आणि अत्यंत चांगलं समाधानही आहे की तुम्ही माझा अत्यंत चांगल्या पद्धतीनं आणि वेगवेगळ्या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या अँगलनं माझा वापर करत आहात. खूप मोठी समाधानाची गोष्ट मला वाटते की तुमच्या प्रपंचच्या घडामोडीत, घडणजडणीत, तुमच्या अर्थकारणात कॉपर सल्फेटला तुम्ही अत्यंत चांगलं महत्त्व, म्हणजे मला तुम्ही अत्यंत चांगलं महत्त्व देत आहात. पण त्याचवेळी तुमच्यातलीच काही जण अत्यंत चिंतेत आहेत की कॉपर सल्फेट जास्त झाला तर काडी पिकेल का, कॉपर सल्फेट जास्त झाला तर सूक्ष्मघड निर्मिती होईल का, हा त्यांना पडलेला प्रश्न आहे. मला ह्या निमित्तानं माझी भूमिका तुम्हाला स्पष्टपणानं सांगायची आहे. मी पिकात तुमच्या नेमकं काय काम करतो, मी तुमचं नुकसान का करत नाही किंवा कसं होत नाही हे तुम्हाला मला पटवून द्यायचं आहे. बघा मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही पिकाची श्वसन क्रिया ही मँगॅनीजमुळे चांगली होत असते, परंतु ह्या मँगॅनीजला अत्यंत जीवाभावाची साथ मीच फक्त देत असतो. म्हणजे तुमच्या श्वसन क्रियेत महत्वाचं काम मँगॅनीज इतकंच माझंही आहे. दुसरी गोष्ट, क्लोरोप्लास्टची रचना म्हणजे क्लोरोफिल तयार करण्यामध्ये जरी मॅग्नेशियम बरोबर माझा थेट सहभाग नाही, पण तो स्थिर करण्यासाठी मात्र कॉपरच काम करते हे विसरू नका. पहा, तुमची काडी पिकणे म्हणजे तिथं लिग्निनची निर्मिती होणे आणि लिग्निनची निर्मिती करण्यासाठी माझाच वापर करतं. त्यामुळं ज्या सूक्ष्म घडाची निर्मिती झालेली आहे किंवा काडी पक्वतेसाठी जो लागणारा लिग्निन ही मात्रा जी सल्फर आणि पोटॅशमुळे जी तयार होते त्याचा सुद्धा बाहेरून पाठिंबा माझाच आहे. म्हणजे त्या झाडाच्या बळकटीला माझ्याच फवारणीतून फायदा होतो. फुलकळी आणि घडधारणा, पानांना जर पिंगटपणा येत असेल, फुलकळ्या गळत असतील, वेलीवर तेज आलेलं नसेल, वाढ खुंटत असेल, तर माझी बाहेरूनची उपस्थिती तुमच्या वेलीला चांगली मदत करत असते.
बघा, सगळ्यात महत्त्वाचं, माझी जी फवारणी तुम्ही करता ती रोग नियंत्रणासाठी करता. मित्रांनो, मी तुमच्या बागेची खूप काळजी घेत असतो. मग ते डावणी न येऊ देणं, करपा न येऊ देणं, अँथ्रॅक्नोज न येऊन देणं, बर्ड्स आईस सारखा झांतोमानस न येऊन देणं, हे सगळं काम मी तुमचं करतो की जे सध्याच्या हवामानानुसार खूप गरजेचं आहे. परंतु सध्या माझ्यावर एक आरोप होतोय की मी तुमच्या बागेत सूक्ष्मघन निर्मितीच होऊन देणार नाही किंवा तुमच्या बागेची पक्वताच होऊन देणार नाही. मी तुम्हालाच विचारतो, तुम्हाला खरंच असं वाटतंय? सगळ्या फवारण्या संपल्यानंतर तुम्ही माझीच फवारणी करताना सगळ्यात शेवटचा साथीदार हक्काचा तुमचा मीच आहे ना, मग का हो माझ्यावर असं तुम्ही आरोप करता? असो, मी तुम्हाला सांगतो की झिंक हा माझा सगळ्यात मोठा शत्रू आहे. त्या अगोदर काय करा, माझं पानदेठ परीक्षण करून घ्या, बागेचं पानदेठ तुमच्या परीक्षण करून घ्या. जर त्याची मात्रा 30, 40, 50 ppm पर्यंत असेल तर तुम्ही बिनधास्त राहा, त्यासाठी काही वेगळं काम करू नका. मी आत्ताच सांगितलं, जर मी तुमच्या अपेक्षित असलेल्या ppm पेक्षा जास्त असेल तर माझा एक नंबरचा शत्रू जो झिंक आहे तो नेहमी माझ्याशी स्पर्धा करतो, माझं शोषण थांबवतो पानातलं. म्हणून काय करा, झिंकची फवारणी करा. नाहीतर तुम्ही बोर्डूतून झिंक सल्फेट टाकून फवारता, त्यावेळी काय होतं, झिंक आत जातो आणि मला आत घेण्यापासून रोखतो, आणि रोखलं की मी बाहेरच येणाऱ्या रोगाला अटकाव करायला एखाद्या सैनिकासारखा तुमच्या बागेच्या पानावर उभा राहतो. कॅल्शियममुळे पेशी भित्तिका ज्या त्या स्थिर होतात, कडक होतात. माझ्या वापरामुळं त्या कोशी भित्तिकांची जर हानी होत असेल तर ती कॅल्शियम ती फवारणी ती थांबवतो, म्हणून कॅल्शियमची फवारणी द्या. मॅग्नेशियमची फवारणी करा, त्यामुळं मी आपोआप वेलीतला कमी होतो आणि वेलीला नैसर्गिक उभारी मिळते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सिलिकॉनची फवारणी करा. सिलिकॉनची फवारणी केली की झाडातलं माझं शोषण कमी होतं आणि बाहेरच थांबतो आणि तुमची रोगप्रतिकार शक्ती तुमच्या झाडाची वाढवायचं काम करतो. समजा.
झिंक, मॅग्नेशियम, सिलिकॉन ह्याची एकत्रित फवारणी तुम्ही जर केली तर जरी पानात मी तुमच्या अपेक्षित असलेल्या ppm पेक्षा जास्त असेल तर मी शांत मनानं तिथनं बाहेर पडतो आणि बाहेर पडून तुमच्या वेलीचं रोगापासून संरक्षण करतो. आणि हे सगळं मी फक्त सांगतोय असं नका समजू, तुम्ही पानदेठ परीक्षण करून ठरवा. पानदेठ परीक्षण करा. अगोदर कॅल्शियमची मात्रा, माझी मात्रा जास्त दिसली त्यात तुम्ही झिंक, मॅग्नेशियम, सिलिकॉनची फवारणी करा, त्यानंतर पानदेठ करा, माझी मात्रा आपोआप कमी झालेली तुम्हाला दिसेल. पण त्यावेळी मात्र मी तुम्हाला सोडून जात नाही, तुमच्या पाण्याच्या बाहेर येतो आणि रोगापासून संरक्षण करतो. माझ्याबरोबरच फॉस्फरस आणि पोटॅश ह्याचाही समतोल ठेवण्याचा प्रयत्न करा. पण विनंती आहे, माझ्याबरोबरच कोणत्याही गोष्टीचा अतिरेकी वापर सुद्धा नका करू, माझा सुद्धा अतिरेकी वापर नका करू. योग्य वेळी योग्य प्रमाणात जर तुम्ही माझा वापर केला तर तुमचा एक सशक्त रक्षक म्हणून काम करतोय. माझी विनंती आहे की सूक्ष्म घड येत नाही, तुमची बागेची काडी पकवत होऊन देत नाही, असा माझा अपप्रचार नका करू. माझ्या जोडीला मॅग्नेशियम, कॅल्शियम, सिलिकॉन दिलत ना, मी तुमच्या बागेचं शांतीनं काम करतो, तुमच्या बागा अत्यंत चांगल्या पद्धतीनं वाचवतो. माझी विनंती आहे की माझा वापर अत्यंत नेमकेपणानं करा. तुमच्या बागेचा कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी जी तुमची वाटचाल आहे त्या वाटचालीला मी तुम्हाला अत्यंत सजगपणानं साथ देण्याचा प्रयत्न करेन. पुन्हा एकदा मी तुमच्या येणाऱ्या सीझनसाठी अत्यंत मनोभावे शुभेच्छा देतो. येणारा सीझन माझ्या वापरामुळं तुमचा अत्यंत चांगला जावा व कमीत कमी खर्चात दर्जेदार उत्पादन काढण्यासाठी ज्या तुमच्या कोशिश आहेत, तुमचे जे प्रयत्न आहेत त्यात नेमका वापर करा. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद. तुमचाच कॉपर सल्फेट.